न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना या योजनेचा लाभ सुलभतेने मिळण्यासाठी तसेच महिलांना येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी आमदार लहू कानडे यांच्या मार्गदर्शनाखाली यशोधन संपर्क कार्यालयात मार्गदर्शन आणि मदत केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना आमदार कानडे यांनी मतदारसंघातील लाभार्थी महिला या योजनेपासून वंचित राहू नयेत तसेच त्यांना प्रकरणे सादर करण्यासाठी कागदपत्रे मिळण्यास अडचण येऊ नये म्हणून तातडीने यशोधन संपर्क कार्यालयात मार्गदर्शन आणि मदत केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार शहर आणि ग्रामीण भागातील महिला बचत गटाच्या पदाधिकारी आणि मान्यवरांच्या हस्ते फीत कापून या केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. पंचायत समितीच्या माजी सभापती आणि महिला काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस डॉक्टर वंदना मुरकुटे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. यावेळी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सचिन गुजर, तालुकाध्यक्ष अरुण पाटील नाईक, जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर मुरकुटे, माजी नगरसेवक अशोक कानडे, कलीम कुरेशी, सतीश बोर्डे, राजेंद्र कोकणे, आबा पवार, सुरेश पवार, हरिभाऊ बनसोडे, अमोल आदिक, नानासाहेब रेवाळे, दीपक कदम, रज्जाक पठाण, अस्लम सय्यद, पंचायत समितीचे शेरे, महिला आर्थिक विकास महामंडळाचे राहुरी येथील महेश अबूज आदींसह शहर आणि ग्रामीण भागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी सचिन गुजर बोलताना म्हणाले की ही योजना सुरू होताच तहसील आणि तलाठी कार्यालयात महिलांची मोठी गर्दी झाली आहे. मात्र अनेकांना अर्ज कसे भरायचे, त्यासाठीचे दाखले कसे मिळवायचे याबद्दल माहिती नाही. तसेच काही किचकट अटी असल्यामुळे महिला लाभापासून वंचित राहू नये यासाठी हे मदत केंद्र सुरू करण्यात आलं आहे. अरुण पाटील नाईक यावेळी बोलताना म्हणाले की आमदार कानडे यांनी अनेक वर्ष अधिकारी म्हणून काम केलंय. त्यांना सामाजिक बांधिलकी जपण्याची आणि समाजाची जाण आहे. महिलांच्या अडचणी माहीत आहेत, त्यामुळे त्यांनी येथे मदत केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेतला. यावेळी डॉक्टर वंदना मुरकुटे म्हणाले की शासनाच्या कधी आणि काय योजना येतील ते सांगता येत नाही. महिलांनी याबाबत सजग राहावे. ज्याप्रमाणे आपण वाळवण घालून कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचे नियोजन करतो, त्याचप्रमाणे महिलांनी आपले आधार कार्ड, मोबाईलचे लिंक ठेवणे, पॅन कार्ड लिंक ठेवणे अशांसह कागदपत्रांची अगोदरच जुळवाजुळव करून ठेवावी, जेणेकरून योजनांचा लाभ घेताना अडचणी येणार नाहीत. योजनेतील काही अटींमुळे ग्रामीण भागातील महिलांमध्ये गोंधळ निर्माण झाला आहे. मदत केंद्राच्या माध्यमातून महिलांना येणाऱ्या अडचणी सोडविल्या जाणार आहेत. आवश्यकता भासल्यास अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेऊन अडचणी सोडवण्याबाबतचे नियोजन केले जाईल. परंतु काही लोक संधीचा फायदा घेऊन महिलांची आर्थिक लूट करू शकतात. पैसे मागणारे काही दलाल निर्माण होण्याची शक्यता आहे. महिलांनी अशा लोकांना पैसे न देता त्यांच्यापासून सावध राहावे असे आवाहन अशोक कानडे यांनी यावेळी बोलताना केलं.
यावेळी वंदना उंडे, भारती बोकफुडे, स्वाती लंगोटे, अश्विनी चव्हाण, संगीता ठोंबरे, प्रतिभा दंडवते या बचत गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
नमस्कार, आज आम्हाला आमदार कार्यालयात बोलवलं होतं. त्याच्याखाली आम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेसाठी इथे जे मदत केंद्र उद्घाटनासाठी बोलवलं होतं, ते मदत केंद्र चालू केल्याबद्दल आमदार साहेबांचे खूप खूप धन्यवाद.
या प्रसंगी रज्जाक पठाण, अस्लम सय्यद यांनीही मनोगत व्यक्त केलं. महेश आबूज यांनी या योजनेविषयी सविस्तर माहिती दिली. ज्ञानेश्वर मुरकुटे यांनी सर्वांचे आभार मानलेत. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.